रामकृष्ण हरी माऊली. आता आपण तरडगाववरून फलटणला माऊलींची पालखीचा मुक्काम आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आमची जी दिंडी आहे सांगोला दिंडी, त्या दिंडीमध्ये मी आहे आणि आता आमच्या दिंडीचा मुक्काम अनंत मंगल कार्यालय, तुम्ही समोर बघू शकता अनंत मंगल कार्यालय येथे आहे. आणि जे कार्यालयाचे मालक आहेत त्यांनी अत्यंत म्हणजे फ्रीमध्ये भावी वारकऱ्यांसाठी राहण्याची सोय केलेली आहे. आणि वारीमध्ये अशी अनेक उदाहरणं भेटतात की मी माझी जरी पहिलीच वारी असली तरी वारीमध्ये अशी अनेक उदाहरणं पाहायला मिळतात की अनेक लोक अन्नदान करतात. एक म्हणजे ज्याला जसं जमल तसं अन्नदान करतात. आता हे जे अनंत मंगल कार्यालय आहे हे दरवर्षी सांगोला दिंडी दरवर्षी येथे मोफत राहण्याची सोय करतात. येथे अनेक वारकरी असतात, त्यांना म्हणजे राहण्यापासून पाण्याची सोय वगैरे सगळी फ्रीमध्ये सोय करतात. आणि एक मोठं उदार मन म्हटलं पाहिजे. आणि हे एक वारकऱ्यांसाठी अत्यंत म्हणजे एक चांगली सोय आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मोठं असं गार्डन आहे. वारकऱ्यांनी असे कपडे वगैरे धुवून ठेवलेले आहेत. समोर ऑफिस. आणि मी ज्या दिंडीमध्ये आहे त्या दिंडी सांगोल्याची आहे. कमीत कमी 400-450 लोक आहेत. आणि इथे काही वारकरी येथे आराम करतायत सांगोला दिंडीत. तर त्यांची आपण थोडक्यात मुलाखत घेऊ. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
त्या हातात धरा. किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला?
हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे का? मग कसं वाटतंय?
हे एकदम आनंद वाटतो.
आणि सांगोला दिंडीमध्ये कधीपासून आहे तुम्ही?
दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे का? आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पंढरपूर.
आणि कसं म्हणजे सोय वगैरे कसं काय?
सगळे सोय व्यवस्थित आहे.
सगळी व्यवस्थित सोय वगैरे आहे.
जेवण बेवण सगळे व्यवस्थित.
सगळे एक नंबर. मी सुद्धा सांगोला दिंडीमध्ये पहिलं वर्ष आहे आणि एक नंबर सोय, माणसं पण सगळी चांगली भेटलेली आहेत.
माणसं सगळे एकदम माऊली बोललं का माऊली सारखी जाईल.
हे काका आहेत आपल्याकडे, तुम्ही सांगा.
आपल्याला गाडीचा हिडू पडायचा.
गाडी गाडी ड्रायव्हर आहे ना तुम्ही? ह्या ट्रकचे ड्रायव्हर ना?
नाही, टेम्पो.
पाण्याची सोय करता का तुम्ही?
हो, हे पाणी आहे नाही ते.
हा, माऊलींना आपले ह्या पाण्याची सोय करता.
हे बोला तुम्ही.
चांगले. त्यांची का कालच्यालाच घेतली दिंडी मी.
एवढा आनंद आहे त्याच्यामध्ये.
हा,
जबरदस्त आनंद आहे.
जबरदस्त आहे.
या असा मागं बी मिळणार नाही, पुढे बी येऊ ह्याच्यातच मिळणार वारीमध्ये.
बरोबर बरोबर. वारीचा म्हणजे आनंदच वेगळा.
आनंदच वेगळा.
आमच्या
असं असं यायचं असलं तर काही कारणाने येऊ शकतो.
बरोबर बरोबर.
किती बी अडचण येऊ द्या.
किती पण अडचण होतात, काय प्रॉब्लेम नाही.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सगळं व्हिडिओ काढतो पूर्ण. अजून बाकीचे व्हिडिओ काढायचा आहे. पाठवतो पाठवतो. वारकऱ्यांना बोलायचं होतं, त्यामुळे आपण त्यांचा व्हिडिओ काढला. येतो माघारी. तर इथं वारकरी आराम करतायत, झोपलेले आहेत वारकरी. सुंदर असं गार्डन आहे. तिथे कपडे वगैरे वाळत घातलेले आहेत आणि दिंडीचा आनंद वेगळा. दिंडी म्हणजे नक्की काय असतं की दिंडीमध्ये कमीत कमी 400-500 लोक असतात. एक महाराज असतात जे दिंडी चालवतात आणि त्याची काही बेसी असते, ती द्यावी लागते. कारण कसं असतं, जिथं अन्नदाते असतात त्यावेळेस जेवणाची सोय होते, पण ज्यावेळेस जेवणाची सोय होत नाही त्यावेळेस दिंडी चालक, अध्यक्ष त्या वर्गणीतून वारकऱ्यांचा राहण्याचा, खाण्याचा, गाडीच्या पेट्रोलचा वगैरे खर्च करतात. आणि एक ट्रक असतो, त्यामध्ये आपले तंबू वगैरे असतात. आणि ज्यावेळेस दिंडीमध्ये आपल्याला लवकर उठावं लागतं आणि आपलं आंघोळ वगैरे करून पुढं जायचं. ट्रक पुढं जातात, ते तंबू ठोकतात, त्यानंतर तिथे जेवणाची वगैरे सोय करतात. तर दिंडीचं हे वैशिष्ट्य आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. रामकृष्ण हरी.